मित्रांनो, गुजरातमधील वडोदरा नवरात्रोत्सवातील एका गरबा कार्यक्रमात ऑस्ट्रेलियाहून आलेल्या भारतीय वंशाच्या जोडप्याने सर्वांसमोर दांडिया खेळताना एकमेकांना किस घेतल्याने वाद निर्माण झाला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. अनेकांनी या कृतीला नवरात्रीच्या सांस्कृतिक आणि धार्मिक पावित्र्याचा भंग करणारी घटना ठरवत कठोर कारवाईची मागणी केलेली आहे. वडोदरातील युनायटेड वे गरबा हा गुजरातमधील सर्वात मोठ्या नवरात्री उत्सवांपैकी एक आहे, जो दरवर्षी हजारो लोकांना आकर्षित करतो. या उत्सवात घडलेल्या या घटनेने स्थानिक आणि सोशल मीडियावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. व्हायरल व्हिडिओत जोडपे एकमेकांना चुंबन घेताना दिसत असून आसपास इतर लोक उपस्थित होते. सोशल मीडियावर अनेकांनी या घटनेला अश्लील ठरवत गरबा हा सांस्कृतिक आणि धार्मिक उत्सव आहे, अशा असभ्य वर्तनाचे ठिकाण नाही अशी टीका केली आहे. काहींनी आयोजकांवरही कारवाईची मागणी केली आहे, कारण त्यांनी अशा घटनांना आळा घालण्यात अपयश दाखवले आहे. या वादानंतर जोडप्याने वडोदरातील पोलीस ठाण्यात लेखी माफी मागितली आणि दुसऱ्या दिवशी ते ऑस्ट्रेलियाला परतले. स्थानिक पोलिसांनी या प्रकरणी कोणतीही औपचारिक तक्रार नोंदवली नसल्याचे सांगितले आहे, परंतु या घटनेने नवरात्रीच्या पारंपरिक मूल्यांवर चर्चा सुरू झाली आहे. अनेकांनी गरब्यांच्या पावित्र्याचे रक्षण करण्यासाठी कठोर नियम लागू करण्याची मागणी केली आहे. हा वाद वडोदरात चर्चेचा विषय बनला असून गरब्यासारख्या मोठ्या उत्सवामध्ये सांस्कृतिक संवेदनशीलतेचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. स्थानिक आणि आयोजकांनी भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी अधिक सतर्कता दाखवण्याची गरज व्यक्त केली आहे, जेणेकरून नवरात्रीचा उत्सव.